नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांना आनंदाची बातमी. सोयाबीन आणि कापसाला सत्तावीस हजार रुपये हेक्टरी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर त्यामध्ये दोनशे अडतीस कोटी एकोणनव्वद लाख कापसाला आणि दोनशे एक्क्याऐंशी कोटी सत्त्याण्णव लाख सोयाबीनला पीक नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर ती लाईव्हमध्ये आपण पाहणार आहोत की शिंदे सरकार काय म्हणाले. तर चला व्हिडिओ सुरू करूया. आपल्या चॅनलवर नवीन आलात तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सोयाबीनच्या बाबतीत यावर्षी साडेतीन चार क्विंटलच्या वरती उत्पादन कुठेच नाहीये, मॅक्झिमम किलोनच उत्पादन आहे. आणि मग सोयाबीन शेतकऱ्यांना मदत हेक्टरी पन्नास हजाराची आणि कापूस उत्पादकांचं तितकं अतोनात नुकसान झालं आहे. त्यांनी जो मुद्दा मांडला जयंतराव पाटलांनी हा खरा आहे. सहा आणि सात हजाराच्या वरती भाव नाही, ते ग्लोबल इकॉनॉमीवर ठरतात. आणि मग कुठतरी सीसीआयनं खरेदी करावी, त्याच्या पावत्या ज्या असतील त्याच्यावर सरकारने अनुदान द्यावं किंवा मग हेक्टरी अनुदान द्यावं, नाही तर त्या पावत्याती फार गडबड होत राहते. आजकाल आपला कापूस दुसऱ्याच्या नावानं आपण विकतो आणि म्हणून कापूस उत्पादक शेतकरी आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी यांना हेक्टरी पन्नास हजार अनुदानाची मागणी मी या ठिकाणी सरकारकडे करतो.
विदर्भ आणि मराठवाड्यात कापसाचा आणि याचा आहे ना, कापूस आणि सोयाबीन यांच्या मूल्य साखळ्या विकसित करण्यात आल्या आहेत आणि या नुकसान भरपाईमध्ये देखील कापूस आणि सोयाबीनला बच्चूभाऊ सत्तावीस हजार रुपये हेक्टरी आपण मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामध्ये मी आम्ही इथे उत्तर देण्याच्या अगोदर शेतकरी चौदा शेतकरी आपण बाहेर बोलवले होते. सिम्बॉलिक त्यांना सत्तावीस हजार गुणिले तीन हेक्टर एक्क्याऐंशी हजाराचं चेक देखील आपण त्यांच्या हातात देऊन आलोय. आणि संध्याकाळी त्याच दिवशी डीबीटीने त्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर चालू वर्षी पाचशे वीस कोटींचे कार्यक्रम आपण या चालू वर्षी राबवणार आहोत. दोनशे अडतीस कोटी एकोणनव्वद लाख कापसासाठी आणि दोनशे एक्क्याऐंशी कोटी सत्त्याण्णव लाख सोयाबीनसाठी. का कापसासाठी पाचशे व सोयाबीनसाठी दोनशे सत्तर शेतकरी उत्पादक कंपन्या आपण स्थापन स्थापन करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं की शिंदे सरकारने आपल्याला पीक नुकसान भरपाईचे पैसे मंजूर केलेले आहे. तर ते आपल्याला लवकरात लवकर आपल्या अकाउंटला जमा होणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला तुमच्या पीक विम्याचे स्टेटस चेक करायचे असेल तर त्याबद्दल आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्ही तुमच्या पीक विम्याचे स्टेटस चेक करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, म्हणजे तुम्हाला असेच नवनवे व्हिडिओ मिळत राहतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा, म्हणजे त्यांना पण ही आनंदाची बातमी कळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.